नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते पूजा खेडकर यांच्याबद्दल. पूजा खेडकर आपल्याला माहिती आहेत, त्या सनदी अधिकारी आहेत आणि सनदी अधिकारी असताना कसं वागू नये याचं प्रात्यक्षिक त्यांनी घडवलेलं आहे. म्हणजे असं की पूजा खेडकरांना बद्दल बोलण्यापूर्वी मी एक गोष्ट सांगतो की स्वातंत्र्यानंतर सरकारी अधिकारी, सनदी अधिकारी असतील, सर्वसाधारण कर्मचारी असतील, हे जनतेचे सेवक आहेत असं मानलं गेलं. लोकशाहीमध्ये प्रशासन जे असेल ते जनतेची कामं करण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये जनतेला प्रशासन करताना सुद्धा सहभागी करून घ्यायचं अशा प्रकारची ही लोकशाही आहे. जनतेवर हुकूम चालवणारे अशा प्रकारचे प्रशासक आपल्याला नको आहेत. शिवाय प्रशासक हे स्वच्छ असले पाहिजे. प्रशासकांसाठी, सनदी अधिकाऱ्यांसाठी असतील, कर्मचाऱ्यांसाठी असतील, साधारण अधिकाऱ्यांसाठी असतील, एक नीतिसंहिता असली पाहिजे आणि ती अंमलात आली पाहिजे असा आग्रह अत्यंत प्रामाणिक आणि निस्पृह अधिकारी, सनदी अधिकारी माधव गोडबोले यांनी व्यक्त केली होती, वारंवार व्यक्त केली होती. माझ्याजवळ बोलताना व्यक्त केली तर तसंच अनेक त्यांच्या लिखाणातनं सुद्धा ते सतत व्यक्त करायचे की हा प्रशासक जो असतो तो लोकांच्या गाऱ्हाण्यांना, तक्रारींना प्रतिसाद देणारा असला पाहिजे, तो त्याच्यात माणुसकी पाहिजे, संवेदनशीलता पाहिजे. पण प्रथमपासूनच ही तत्त्व चिरडली जाणार आहेत की काय असा प्रश्न पडतो. याला अपवाद आहेत, जसं मी माधव गोडबोले सांगितले तसे काही अधिकारी म्हणजे मला आठवतात पटकन तर दम सुकथनकर असतील, सदाशिवराव तिनईकर असतील, असे अनेक अधिकारी होते आपल्याकडे. राम प्रधान होते, हे खूप प्रामाणिक अधिकारी होते. आणि महाराष्ट्राचं प्रशासन विशेषतः हे उत्तम प्रशासन आहे. महाराष्ट्रातले प्रशासक, सनदी अधिकारी प्रामाणिक आणि अतिशय उत्तम काम करणारे आहेत. ही सगळ्या देशामध्ये कीर्ती अनेक वर्ष होती. त्याला अपवाद असे अनेक झाले. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण कालच दिलं की राधेश्याम मोपलवार यांच्याकडे 3000 कोटी रुपयांची संपत्ती आहे असा आरोप शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला. काल मी चुकून अजित पवार गटाचे रोहित पवार असं बोलून गेलो. बोलता बोलता कधीतरी आपली चूक होते, ती चूक आज मी दुरुस्त करतो. अजून एक गोष्ट सांगतो, मोपलवार जसे झाले तसे सीमा शुल्क आणि GSTचे अतिरिक्त संचालक सावंत म्हणून त्यांना गेल्या वर्षी म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमधले सनदी अधिकारी महसूल सेवेतले 500 कोटी रुपये हिरे कंपन्यांद्वारे बेकायदेशीरपणे वळवल्याचा आरोप त्यांच्यावर तो होता आणि ईडीने त्यांना गेल्या वर्षी अटक केली. बघा, त्याच्याशिवाय बघा पोर्शे कार जी पुण्यामध्ये हिट अँड रन केस घडली त्या प्रकरणामध्ये अमितेश कुमार जे पोलीस आयुक्त आहेत त्यांच्यावरती काही आरोप नाही, पण त्यांचं काम योग्य प्रकारे नाही म्हणून त्यांची बदली करावी अशी मागणी, जाहीर मागणी माजी सनदी अधिकारी अरुण भाटिया ज्यांनी पुण्यात आणि अनेक ठिकाणी काम केले, अत्यंत प्रामाणिक अधिकारी, यांनी मागणी केली. अजून एक गोष्ट सांगतो, मीरा बोरवणकर ज्यांनी येरवडा जमीन जी पोलिसांची होती ती अजितदादा पवार यांच्या दडपणामुळे बिल्डरला द्यायला लागण्यास भाग पाडलं त्यांनी, असा आरोप त्यांनी केला होता. वर्षापूर्वी याबद्दल बरीच चर्चा झाली. नंतर औरंगाबादचे विभागीय आयुक्त तुम्हाला सांगतो की पुरुषोत्तम भापकर यांची, मला वाटतं फडणवीस मुख्यमंत्री असतानाची गोष्ट आहे, यांची बदली झाली. कारण एका उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनीच त्यांनी आमच्याकडे 1 कोटी मागितले असा आरोप केला. त्यानंतर भापकरांची बदली झाली आणि पुन्हा काय चक्र फिरली माहिती, पुन्हा 24 तासात बदली रद्द झाली. हां, आता या गोष्टी तुम्हाला सांगतानाच अनेक एक गोष्ट सांगतो की सुनील केंद्रेकर असतील, तुकाराम मुंढे असतील, यांच्यासारख्या प्रामाणिक अधिकाऱ्यांची मात्र कोंडी केली गेली. त्यांना काम करू नये असं वाटायला लागावं इतपत त्यांची कोंडी केली गेली, जे प्रामाणिक अधिकारी आहेत. आता या पार्श्वभूमीवर ज्या पूजा खेडकर आहेत त्या पूजा खेडकरांनी काय केलं हे सांगायला पाहिजे की पूजा खेडकर यांची नियुक्ती UPSCच्या मधून म्हणजे भारतीय लोकसेवा आयोगाच्या याच्यातनं झालेली आणि नॉन क्रिमी लेअर आणि बहुविकलांगता म्हणजे मल्टिपल डिसेबिलिटी, एक प्रकारे दिव्यांगी असल्याचा त्यांनी दावा केला. या दोन प्रकारातून त्यांची निवड झाली म्हणे. आता नॉन क्रिमी लेअरसाठी पालकांचं उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असायला पाहिजे, पण खेडकर यांचे वडील यांनी निवडणूक लढवली होती वंचित बहुजन आघाडीद्वारे. आत्ता मला वाटतं त्यांचं दारुण पराभव झाला त्यांचा, पण त्यांनी 40 कोटी रुपयांची संपत्ती दाखवली होती. म्हणजे मग हे अर्थातच क्रिमी लेअरमध्ये येतात, मग नॉन क्रिमी लेअरमधनं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न दाखवलं का त्यांनी? मग शिल्पा खेडकर यांची त्यामधून कशी निवड झाली हा प्रश्न उद्भवतो. मग हा खोटेपणा झाला. दुसरं म्हणजे त्यांनी वैद्यकीय तपासणीसाठी 6 वेळा त्यांना सांगितलं तरीसुद्धा त्या तपासणीसाठी गैरहजर राहिल्या. म्हणजे सुरुवातीपासूनच बेशिस्त, सुरुवातीपासूनच खोटेपणा त्यांनी केला. नंतर यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांचा जो स्वतःचा म्हणजे होम डिस्ट्रिक्ट म्हणतात तो नोकरीच्या अगदी शेवटच्या टप्प्याला मिळतो. हे माझे एक पोलीस अधिकारी ओळखीचे आहेत, ते म्हणाले ते आता रिटायरमेंटला आले, पण त्यांना अजूनही गृहजिल्हा मिळाला. मी आता त्यांना एक 2-3 वर्ष राहिली, पण अजून मिळालेलं नाही आहे. हे तुम्हाला सांगतो की अशा, पण यांना शिल्पा खेडेकर यांना मात्र मिळालं ही गोष्ट. त्यानंतर आणखी एक ऑब्जेक्शनेबल गोष्ट म्हणजे खोटेपणा केला त्यांनी, शिवाय संपत्ती कमी दाखवणं, तो क्रिमिनलच्या बाबतीत गोंधळ घालणं, नंतर मल्टिपल डिसेबिलिटी आहे का त्यांना याबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित झाले आहेत. आणि आता काय झालं आहे की त्यांनी जेव्हा त्यांची पुण्यामध्ये नियुक्ती झाली, जाहीर झाली, तेव्हा त्यांनी सांगितलं की मला स्वतंत्र दालन पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी आपल्या वडिलांचा, म्हणजे जे माजी IAS अधिकारी आणि मग निवडणुकीसाठी उभे राहिले, निवृत्त आधी आहेत ते, त्यांनी काहीतरी वशिला लावला असा आरोप आहे. आणि मग स्वतंत्र दालन पाहिजे, वाहन पाहिजे, शिपाई पाहिजे, त्यासाठी मग सतत व्हॉट्सअप मेसेजेस करणं संबंधित कार्यालयातल्या ज्येष्ठ अधिकाऱ्यांना, त्यानंतर म्हणजे त्यासाठी दादागिरी करणं, व्हॉट्सअप मेसेजवरनं एक प्रकारची हुकूम गाजवणं, म्हणजे जॉईन होण्यापूर्वीच आदेश काढणं, हुकूम गाजवणं, एक दादागिरी करणं. नंतर त्यांचं जे आलिशान एक पॉश त्यांची गाडी आहे त्याच्यावरती लाल दिवा पाहिजे त्यांना, असे अनेक गोष्टी त्यांनी केल्या. आता या सगळ्या तक्रारी कोणी केल्या या, ते पुण्याच्या कलेक्टरनीच केल्या. मग पुण्याच्या कलेक्टरनी केल्यावरती त्यांची वाशीला बदली झाली, वाशिमला बदली झाली. आता वाशिमला बदली झाली म्हणजे आता ती बदली म्हणजे ही काय ज्याला म्हटलं की पनिशमेंट ट्रान्सफर म्हणजे ही शिक्षा झाली एक प्रकारे. आल्या आल्या या बाई ज्या आहेत शिल्पा खेडकर या जर अशा प्रकारे वागत असतील तर त्यांची बदली व्हायलाच पाहिजे होती आणि ही पनिशमेंट ट्रान्सफर आहे. पण त्या जे जे काही आदेश निघाला त्याच्यामध्ये अशा प्रकारे काही शेरा मारलेला नाही. म्हणजे शेरा मारतात वास्तविक, ही पनिशमेंट ट्रान्सफर आहे म्हणजे, आणि तो रेकॉर्डवर राहतो, तुमच्या CR रिपोर्टवरती सुद्धा राहतो, त्यांच्या फायलीमध्ये कायमचा जातो. आणि त्या अधिकाऱ्याकडे अधिकाऱ्याची बदली करताना किंवा बढती करताना हा विचार केला जातो की अगोदरचा त्याचा पूर्व इतिहास काय, पण ही नोंदच केली गेली नाही. आता दुसरी गोष्ट अशी आहे की बघा, त्यांनी आज जे टेलिव्हिजनवर बातम्या दाखवण्यात आल्या की त्यांची गाडी आहे त्याच्यावरती तो काय अंबर म्हणून दिवा, तो लाल दिवा आहे तो आहे का नाही, मग ते चेक करायचं होतं म्हणून पोलीस गेले, तर पोलिसांना तिथे प्रवेशच मिळाला नाही, कारण काय रिस्पॉन्ड केलं नाही किंवा सिक्युरिटी वॉचमनसुद्धा नसेल माहीत नाही, पण जे शॉर्ट्स दाखवले त्या 4-4 गाड्या तिथे होत्या. आणि पुण्यात औंधसारख्या पॉश कॉलनीमध्ये, औंधमध्ये आज छोटी जागा घेणं, लहान जागा घेणं, लहान फ्लॅट घेणं सुद्धा महागडे, तिथे आलिशान बंगला यांचा. आता वडिलांकडे 40-40 कोटीची मालमत्ता आहे आणि मला माहिती आहे, मी यांच्या बाबत मी म्हणत नाही, पण एकूण सांगतो की मालमत्ता दाखवणं आणि प्रत्यक्षात असणे याचा अनेकदा फरक असतो, हे आपण लक्षात घ्या. आता बघा, आता एवढे 40 कोटी रुपये ज्यांची मालमत्ता आहे ते आता वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांना तिकीट मिळालं म्हणजे ते वंचित आहेत असं आपण मानायचं का? म्हणजे त्यांचे वडील, असा तो आत्ता विषय नाही आहे, पण हाही आपल्याला मुद्दा उपस्थित करावासा वाटतो. नंतर की त्यांनी काय केलं की अपर जिल्हाधिकारी यांचं खाजगी कार्यालयातलं जे दालन आहे ते विदाऊट परमिशन त्यांनी वापरायला सुरुवात केली. नंतर जे प्रशिक्षणार्थी म्हणजे एक प्रकारे ते उमेदवारी आहे त्यांची, प्रशिक्षणार्थी ते अधिकारी आहेत, त्यावेळी त्यांना स्वतंत्र दालन किंवा वाहन, शिपाई या सुविधा नाहीत, तरीसुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे वारंवार त्यांनी मागणी केली आणि त्यानंतर त्यांच्या वडिलांनी या सगळ्या फॅसिलिटीज माझ्या मुलीला द्या म्हणून एका अधिकाऱ्याला काय शिवीगाळ केली किंवा चुकीचे काही शब्दामध्ये त्यांना तंबी दिली, अशी ही बातमी आहे. आता हे सगळं जे आहे ते अत्यंत आक्षेपार्ह आहे आणि या बाईंनी अनेक रील्ससुद्धा केलेले आहेत की ज्याच्यामध्ये ज्या प्रकारे या रील्स केलेल्या आहेत, एखाद्या शासकीय अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे वागावं याचे काही नियम असतात. म्हणजे खाजगी कंपन्यांमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो की तुम्ही सोशल मीडियावर सुद्धा कसं वावरता, प्रत्यक्ष कसं वावरता याच्याबद्दल काही एक नियम, परंपरा, रूढी, संकेत किंवा प्रत्येक कंपनीची एक पॉलिसी असते, तशी गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे. या कुठल्याही पॉलिसीला या बाई दाद देत नाहीत. आता एवढी टीका झाली, इतक्या गोष्टी त्यांनी केल्या आणि मग मीडिया गेल्यावरती त्या म्हटलं की मला तुमच्याशी काही बोलायची परवानगी नाही, आता यांची सगळी चौकशी चालू आहे असं म्हणतायत, चौकशी चालू आहे, चौकशी होऊ देत, पण चौकशीनंतर काय होतं आहे ते आपण बघितलं पाहिजे. आता प्रश्न असा आहे की या शिल्पा खेडकर यांचं एकूण जे वर्तन आहे, एकूण वागणूक आहे, एकूण जी अरेरावी आहे किंवा एकूण ज्या ज्या प्रकारे त्या उत्मत करतात शिल्पा खेडकर, तर त्यांचा आपण हे विचार केला पाहिजे की शिल्पा नाही, सॉरी, पूजा खेडकर, मी चुकून शिल्पा शिल्पा नाव घेतले, पूजा खेडकर हे मी पहिल्यापासून जर चुकीचं म्हटलं असेल तर आपण दुरुस्त करून घ्या, मी पूजा खेडकर असं यांचं नाव आहे. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे आपण की पूजा खेडकरांचं वर्तन पहिल्यापासूनच असं असेल तर त्याच्याबद्दल आपल्याला आक्षेप नोंदवले पाहिजेत. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की इतका खोटेपणा किंवा कमी मार्क असून त्या पास झाल्या आहेत, त्यांचा इंटरव्ह्यू सॅटिस्फॅक्टरी नाही आहे, हे सगळे सगळे ऑब्जेक्शन आहे त्यांच्याबद्दल. मग एवढं असताना त्यांची निवड झाली कशी मुळात, हा प्रश्न आहे. आणि शिवाय आले आले त्यांना पुण्यामध्ये पोस्टिंग कशी मिळाली, हे सगळे प्रश्न. याचा अर्थ यांच्या मागे कोणीतरी महाशक्ती आहे का? कोण आहे यांच्या मागे? म्हणजे महाराष्ट्रात किंवा दिल्लीमध्ये कोणीतरी आहे, कोणाचं तरी त्यांच्या मागे वरदहस्त आहे का, कृपाछत्र आहे का, कोणाचं आहे, कशामुळे हे यांचे लाड पुरवले जात आहेत, चोचले पुरवले जात आहेत, एवढी जी अरेरावी करतात ते निवृत्त वडिलांच्याच केवळ याच्यावर नाही, कारण एकदा अधिकारी निवृत्त झाला कुठूनही, कॉर्पोरेटमधनं, खाजगी किंवा सार्वजनिक याच्यामधनं, सरकारी याच्यामधनं, तर त्याचं कोणी ऐकत नाही. अशा वेळी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की पूजा खेडकर यांना हा जो एक प्रकारचा ज्याला आपण म्हणू की मस्ती आलेली आहे, मस्तीच म्हणावी पाहिजे वागण्यातली, ती कोणाच्या बळावरती आली आहे? दिल्लीवरनं, मुंबईतनं कोण त्यांच्या मागे उभा आहे? कारण कोणी उभा असल्याशिवाय त्या अशा प्रकारे उत्मात करू शकणार नाही. पण या अशा स्त्री असो पुरुष असो, अशा सनदी अधिकाऱ्यांना त्यांची मस्ती असेल ती जिरवण्याची गरज आहे, त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची गरज आहे. अनेक सरकारी अधिकारी तुम्हाला सांगतो की फक्त आपलं बघतात. म्हणजे मला ताबडतोब नरिमन पॉईंटला फ्लॅट मिळायला पाहिजे, सर्वंट क्वार्टर्स असली पाहिजेत, मला क्लबची मेंबरशिप पाहिजे, मला मंत्रालयामधनं लंच टाईमला मला ओबेरायमध्ये जायचं आहे, मला ताजमध्ये जेवायचं आहे, मला फॉरेन ट्रिप्स पाहिजेत. हे सगळे चोचले हे फक्त स्वतःचं बघतात ते. स्वतः माझ्या गाड्या पाहिजेत, मला गाड्या पाहिजेत, सगळे पर्क्स पाहिजेत मला, एवढं बघतात. आणि लोकांच्याबद्दल त्यांना कणवही नसते, माणुसकी नसते, ते फक्त स्वतःचं बघतात. आणि शरद जोशींसारखे नेते जे आहेत किंवा आता बच्चू कडू, ते चिडतात ते याच्यामुळे की हे सरकारी अधिकारी हे लोकांच्याबद्दल त्यांना काहीच प्रेम नाही, काहीच नाही, ते फक्त स्वतःचं बघतात, स्वतःच्या मुलाबाळांचं बघतात. आणि अशा प्रकारे पूजा खेडकर यांची जी वृत्ती असेल, पुन्हा सांगतोय की पूजा खेडकर, तर याच्यानंतर त्या जसजशा वरच्या पदांवरती समजा चढत गेल्या तर त्यांचं वर्तन काय असेल? असे अधिकारी आपल्याला हवेत का मुळात प्रशासनामध्ये? अजिबात नको आहे. मुळात त्यांची निवडच चुकीच्या पद्धतीने झाली अशा अधिकाऱ्यांची. आणि मी फक्त या पूजा खेडकरांबद्दल म्हणत नाही, अन्य स्त्री असो पुरुष असो, गैरमार्गाने जो निवडून येतो, नेमणूक करून घेतो स्वतःची, तो पुढे काय काय प्रताप गाजवेल? इथेच जर तो असा एक प्रकारे नैतिक भ्रष्टाचार करत असेल आपली निवड होतानाच, तर पुढे काय काय प्रताप करेल तो, काय काय पराक्रम करेल?
आणि शासनामध्ये असे लोक पाहिजेत का मुळात? एकीकडे गावोगावी UPSC आणि MPSCसाठी मुलं अक्षरशः 18-18 तास दिवसाचे राबत असतात. रात्री 3-3, 4-4 पर्यंत अभ्यास करतात. त्यांचे आई वडील त्यांना पुण्याला, मुंबईला, संभाजीनगरला अशा मोठ्या शहरामध्ये नेऊन हॉस्टेलची फी भरतात, त्यांच्या पुस्तकाची फी भरतात. त्यांना पुन्हा पुन्हा अटेम्प्ट त्यांना करावं लागतं तरी त्यासाठी आधार देतात. गोरगरीब त्यांचे जे पालक आहेत आणि निवड त्यांची न होता जर अशा लोकांची होणार असेल, वशिल्याने असेल किंवा गैरप्रकारांनी, तर ते भयंकर आहे आणि याचा आपण निषेध केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे त्यांची निवड झाली आहे ती कशा प्रकारे निवड झाली आणि त्याच्यामागे कोण होतं याची चौकशी होण्याची गरज आहे. आणि या प्रकारचे जे जावई, सरकारचे जावई असतील, आपण ज्याला जावई म्हणजे या पूजा खेडकर नाही, एकूण सरकारी अधिकारी जे जावई बनलेले आहे, ही जावई संस्कृती आपण बरखास्त केली पाहिजे. सरकारी अधिकाऱ्यांना जे काही लाडावून ठेवलेलं आहे, सनदी अधिकाऱ्यांना जे लाडावून ठेवलेलं आहे ते चोचले आणि लाड थांबले पाहिजेत. आणि लाड किंवा हे चोचले थांबले नाहीत, या नेमणुकांपासूनच भ्रष्टाचार सुरू झाला आणि त्यानंतरही भ्रष्टाचार त्यांचा अथांग चालू राहिला, पराक्रम ते असेच करत राहिले, तर उद्या सर्वसामान्य माणूस त्यांच्या विरोधात रस्त्यावरती येईल आणि कार्यालयामध्ये घुसून सुद्धा त्यांना जाब विचारेल आणि लोकांनी कायदा हातात घेऊ नये म्हणून प्रशासन सुद्धा संवेदनशील असलं पाहिजे, प्रशासन पारदर्शक आणि स्वच्छ असलं पाहिजे. पण पूजा खेडकर यांच्यासारख्या अधिकाऱ्यांमुळे ही जी परंपरा आहे चांगल्या अधिकाऱ्यांची ती केव्हाच खंडित झाली आहे, पण आता आणखीन खंडित होणार की काय अशी भीती वाटते. त्यामुळे पूजा खेडकर यांच्या प्रकरणाची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि याबाबत मुख्यमंत्र्यांनी लोकांना उत्तर दिलं पाहिजे की नेमकं काय झालं आहे ते, याची चौकशीच व्हायली पाहिजे. आणि यात जर काही खोटेपणा झाला असेल तर त्यांना कामावरनं काढून टाकलं पाहिजे, अशी स्पष्ट मागणी मी करतो. पूजा खेडकर यांचं हे जे वागणं आहे ते अत्यंत निषेधार्ह आणि अत्यंत संतापजनक आणि लाजीरवाणं आहे, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.